आरग तालुका मिरज येथील श्री महादेव मंदिर स्लॅब बांधकामाचा शुभारंभ करताना आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे व अन्य. आरग येथील श्री महादेव मंदिराच्या स्लॅब बांधकामाचा आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते शुभारंभ. सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व मिरजेचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून मिरज तालुक्यातील आरग येथील श्री महादेव मंदिर बांधकाम स्लॅब करण्यासाठी आमदार फंडातून 15 लाख व पर्यटन योजनेमधून 20 लाख असे एकूण 45 लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. या कामाचा शुभारंभ माननीय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते शुक्रवारी सकाळी आरग येथे करण्यात आला. यावेळी सागर वडगावे, सर्जेराव खटावे, डॉक्टर कोरबू व संबंधित विभागाचे अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, भाजप पदाधिकारी व महिला बंधू भगिनी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.